आ ए, असं सोडू नको प्लीज, त्याला सोडू नको, हातात धरून राहा रे बाबा. तो म्हणतो अजून कर एक. बास बास. Good morning, good morning. संडेचं चाललंय आमचं काहीतरी. इथे चाललंय वेळेस जेवण झालंय, इथं आंघोळीची तयारी करणार आहे. इथे गायत्री करते चहा, दूध दूध वाली चाय. आणि इथे काकूंनी मस्तपैकी आज कशाबद्दल गजरा काकू? अयो गजरा बिजरा लावून वा वा वा.
साखरेचं.
आणि इथे शेंगदाणे भाजतात ते काकू आणि मस्तपैकी इथे गिलक्याची भाजी चालू आहे. आणि इथे आहे आणि इथे फरसबीची भाजी करायची आहे, है ना? हॅलो नमस्कार, good morning, happy Sunday funday. So आज आहे संडे आणि संडेची आमची चालली आहे मस्ती.
आणि काही लोक आज करतात ते
आय! उई! अवेश माझे केस आवडतं. कशी करायची केस? आऊ आबाची आंघोळ झाली का?
पूजा करून देऊ का मी?
हो, मी आता त्याला आंघोळ घेऊन जाणार आहे. कंपास. आणि अवेश सगळी खेळणी बघ कुठं टाकली त्याने.
हे करायचं?
अवेशनी सगळी खेळणी कुठे टाकली बघा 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 काय मध्ये डायपरच्या.
चहा करून आली.
चालू आहे तिचा चहा. हा, सो मला जायचं आहे रिलायन्समध्ये भाज्या आणायला आणि काही गोष्टी आणायच्या. हां, मला वॉटर बॉटल. तू पिला का पाणी? तू पाणी पिला? धर मग उघडते, पाणी पी, दाखव मम्माला. थांब थांब, मम्मा उघडून देते. हा. आ. आ. हो. अव्यांश पाणी पितो, अव्यांश पाणी पितो, त्याच्या त्याच्या हाताने पाणी पितो, है ना? आंघोळ वगैरे सगळं व्हायचंय, पण चला धीमे धीमे. आज आज चाललंय धीमे धीमे. आज हे
काय झालं की सांगा.
हो हा, तर
अबू अबू अबू.
एवढा पसार करून ठेवलाय अव्यांशने, बापरे बापरे.
अव्यांश.
अहो काय खाल्लं तू? दाखव.
अरे हे
मुरमुरा, पण तू पूर्ण चेपलेला आहे ना बाळा.
तूच चेपला दिसतोय.
चेपला ना बाळा मुरमुर, असं मुरमुर चेपलेलं नाही खायचं, खाली पडलेलं. अजून देऊ मग? तुझं जेवण का नाही खाल्लं तू प्रॉपर? पाणी पिला का? पाणी पिला? दाखव कसं पिला, दाखव पाणी कसं पिला. नाही, या बॉटलने दाखव कसं पिला, दाखव.
पाणी कसं पितात आऊ?
डाडाला दाखव कसं पितो, दाखव.
पाणी कसं पितात? पी पाणी, पी ना पाणी आऊ.
पी बा, दाखव कसं पिला. गुड बॉय. वरती कर थोडासा.
वरती करायचं आऊ, असं वरती वरती.
गुड बॉय. पितो तो त्याचा त्याचा. आणि आज आहे सांजे आणि संजय निमित्त आम्ही जाणार आहोत रिलायन्समध्ये भाज्या आणायला. आणि आज येणार आहे नाना घरी, त्याआधी सगळं आवरलं पाहिजे. आणि रात्री मी माझं नाकाची सफाई केलेली आहे. व्हाईट हेड्स खूप निघालेत नाकाचे माझे. छू कर मेरे मन को किया तूने जो इशारा. ए, मी क्लच कुठे ठेव? Clutch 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 clutch. Geyser लावलाय, अवेश आंघोळ झाली की मग मी भाज्या आणायला जाईल, मग नंतर बाकीचं आल्यावर आवरेल. अहो तू ते कसं करतो, कसं करतो? नाही नाही ते राहू दे, तू ते कसं करतो? हा हा एक मिनिट थांब. हाय हाय करायचं का हॅलो कसं करायचं? हॅलो. ए चला आपण बॉल घेऊ. हां, बाय the way ही अव्यांशसाठी नवीन खेळणी आहे, पण तू खेळतच नाहीये, काय करावं? अच्छा अच्छा हा. दादाला म्हणा चहा प्यायला बोल मम्माने. हा, त्याला जर सांगितलं ना आबा तिकडे जर असेल, पूजा वगैरे करत असेल, की त्याला जर म्हटलं की जा आबाला बोलणार, बरोबर पूजा रूममध्ये जातो, बेडरूममध्ये तिकडच्या, आणि आबांना सांगतो आ आ आ. आणि जर म्हटलं किचनमध्ये जायचं आहे तर बरोबर किचनमध्ये जातो. त्याला बाथरूम समजतं जर बाथरूममध्ये जायचं असेल तर. त्याच्यानंतर किचनमध्ये सांगितलं किचनमध्ये जातो बरोबर. त्याच्यानंतर जर सांगितलं आबांच्या बेडरूममध्ये जा, तिकडे जातो. देवबाप्पा करायला जा, तिकडे जातो. बऱ्याचशा गोष्टी त्याला समजतात. फक्त थोडासा अजून बोलायचं त्याचं हे चाललंय, प्रॅक्टिस चालली आहे, पण बाकी त्याला सगळ्या गोष्टी अंडरस्टँड एव्हरीथिंग.
हा, जा जा, आबाल बोल ना चहा प्यायला म्हणा.
पप्पा.
चहा चहा प्यायला बोलवलं. गायत्री, झालं का तऊ चहा? चूक मेरी मन.
शुक्र.
हा, नाऊ माझं वेट मी आत्ता चेक केलं आहे 51. आणि हां, त्या दिवशी मी ब्लड शुगर चेक केलेली. तर तुम्ही म्हणशाल ही ब्लड शुगर का चेक करते? त्याचं रिझन असं आहे की आपण जे खातोय तर अचानक हे तर आपण जर आपल्या स्वतःची काळजी नाही घेतली आणि जर लक्ष ठेवलं की असं मॉनिटर करत राहिलं ना की आपण त्या हिशोबाने चालतो.
कारण की ती खूप डायबेटिक आहे.
म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपण जर मॉनिटरच केलं नाही तर असं खात राहतो, खात राहतो आणि अचानक सडनली शुगर वाढू शकते.
अरे नाही करायचं असा.
त्याच्यापेक्षा मॉनिटर करत राहिलं की ओके असतं. त्या दिवशी माझी शुगर होती 88, म्हणजे अगदी नॉर्मल.
तुटते लागू हे तुटलं तर भेटणार नाही तुला काही.
त्याच्यामुळे मला अशी खुशी बघितली की अजून आपण इन्स्पायर होतो आणि वेट लॉससाठी अजून मला मजा येते. आणि एवढा पाऊस झाला, सगळं झालं, तरी पण मी वॉकला अजून एकदा पण स्किप नाही केलेलं. बाव मॅडम आला आमच्या चहा घेऊन आता सगळ्यांसाठी. मला उठल्या उठल्या म्हणते की आत्या, मी याला खाऊ घालत होती तर मला म्हणे, आत्या तू आज जरा आमच्यासाठी सगळ्यांसाठी चहा ठेव ना. म्हटलं बाळा मी आता खाऊ घालते.
पण आत्या काय करते, एक नंबरची अशी.
अच्छा, मी आळशी आहे का? अरे बाप रे बाप. अहो मम्माची पाणी बॉटल आण. अहो मम्माची पाणी बॉटल आण, मला पाणी प्यायचं. जा जा बेबस दे ग.
नाही दिसत तुझी बॉटल.
मम्माची पाणी बॉटल आण ना बी.
कुठे आहे का तुझी बॉटल?
बघ इथं खाली.
हा.
खाली आहे.
खाली कुठे?
ती काय काय दे ना रे.
बॉटल नाही सापडली, बाकी सगळं सापडलं मला.
ती काय तुझ्या पायाच्या जवळ मुद्दाम करशील आहे ना?
काहीच नाहीये.
अरे खरंच चहा थंड, तुम्हाला गरम गरम चहा लागतो वरून दे ना. असं काय करतोय?
मग त्याच्यामध्ये काय मग
मी तुझं उद्या पाणीपुरी बनवणार नाही सकाळी, संध्याकाळची. ऐक पण त्यात पाणी पाणी.
तुला फक्त पाणी बाटले, पाणी नाही भेटणार.
गुड. काहीतरी आता आम्ही दोघी जस्ट उठलोय. चला एका दिवशी चालतं, संडे संडे फंडे. मामा चहा कुठे?
मामाला चहा नव्हता.
नव्हता
ते म्हणजे मला नाही घ्यायचं.
नाही. तू पण माझा प्रँक करते का आज सकाळी सकाळी?
नाही का बाई.
होणार.
काय नाही, आज तुझ्या चहामध्ये स्पेशल इन्ग्रेडियंट आम्ही टाकलेली आहे.
काय टाकलंय?
पालीची लेंडी.
शी. हे आम्ही लहानपणी असं करायचो माहिती का? जर एक आमच्या भाऊ भाऊ बहिणीमध्ये जर भांडणं झाले बहिणी बहिणीमध्ये, तर आम्ही चुकून त्याच्यामध्ये ना उंदराचे लेंडे बिंडे टाकून द्यायचं. <laughs> पण लक्ष ठेवायचं खातो की नाही.
माझ्या पाण्याच्या बॉटलचं वरचं कॅप घेऊन गेला आव्याश.
अहो, ते बाहेर न्यायचं, मातीमध्ये असं करायचं आणि परत द्यायचं मम्मीला.
आवो गेला खेळायला, जाऊ दे. फक्त तोंडात लक्ष ठेवावं लागतं मला. जाऊ, चहा झाला की तुला आंघोळीलाच नेणार आहे.
आता आंघोळीला
तास लागूनच जातो बाकीच्या पण गोष्टी.
मग तर खेळेल ना.
झोपू शकतो रात्री, तू बराच वेळ झोपला नाही.
किती वाजले?
मी रात्री मी वॉशरूमला गेले, 3 वाजले होते.
हा, तू परत काय ते 3 वाजता. हा,
3 वाजताच गेली मी. मी तुला उठवणार होते. मी इतकी घाई पळगे आले कारण मला असं वाटलं की हा उठला काय. ते धाकधूक असते रे.
अरे फोन करायचा अशा वेळी. तसंही मी आलोच होतो ना रात्री मध्ये त्याला उठल्यावर.
कारण रात्री वॉशरूमला जर उठलं ना तर काय माहिती, एका साईडने रेलिंग आहे पण एका साईडने असं होतं की यार उठतो काय, बाहेर येतो काय, त्याच्यामुळे अशी घाई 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 3 वाजता मी गेलो.
मग मला उठवायचं, मी तर होतेच ना.
तुला उठवलं असतं पण काय माहिती रे, तू उठली नाही उठली, म्हटलं जाऊ दे कशाला.
<laughs> तू राहू दे, तू खूप
तू खूप झोपेमध्ये असते अगं रात्री, आणि तुला कशाला उठवायचं उगाच.
तू म्हणजे तुझी झोप अतिशय हे इतकी सायलेंट की त्या दिवशी आमची वाद झाली, तू उठली नव्हती.
सायलेंट आहे म्हणजे. कधी?
मध्ये एकदा वाद झाले तर आपण चिडलो होतो एकमेकांवर.
दरवाजा वाजवला होता.
हा नाही, पण तू उठलीच नाही. तू एकदा झोपली की झोपली बाबा, महाराणी सारखी. पण अशी झोप खरंच चांगली राव. कसं काय अशी झोप येते मला? अशी झोप कधीच येत.
अहो बाप्पा, मी उकरलंय ते खत टाकले, आता ते पडलं त्याच्या खाली, थांबा झालं.
इतकं नाही उकरलंय. खाली टाकलाय तू खत.
हा,
पडली हो.
तसं हे गॅलरी धुवायची होती काल, धुतली नाही ते बाईने, आज धुवायला सांगते.
काल नुसते दादले होते.
आहे ना, काल शनिवार होता ना, धुवायला पाहिजे होते त्यांनी, पण आज धुवायला सांगते त्यांना. लक्ष द्या, त्यांना धुवायला सांगू.
हा, तो बाटलीचा कुचाच काढून स्ट्रॉबेरी खायची असेल तर इकडे या, तुला सांगतोय.
तो रेडी झाली आहे आणि आता जायचं रिलायन्समध्ये भाजी वगैरे आणायला. सो पटपट निघते, दही बाकीचं आल्यावर करूयात. चलो.
नाही फाटली.
जी फाटली नाही तुझे ना, लावून देशील का रे कपडे आधी, का लावून जाऊ?
ते अजून होतं ते
हां, पण बाहेर वाळ टाकायला आणि तुरंत कपडे लावायचे. हा हा घे,
हे घेऊ का?
कुठली फाटली आहे ती बघा.
तेच बघतोय आम्ही.
ही आणि ही घेत.
हां चल, दोन घेऊ, बाकी काढ गे वरून.
पाहिजे. चप्पल
माझे शूज बाहेर असतील बरं, एक मिनिट थांबा.
नाही का?
नाही.
किचन कुठून गेले का?
किचन किचन ते माहित नाही कुठून आणले.
भेटेल का नाही ना?
नाही नाही.
दोन पिशव्या घेतल्या का?
हा, मी ठेवलं का तिथं?
मग घे.
तू एकच उचलली वाटतं काय? हो, आण पटकन.
नाही ग, मी दोन्ही विचारलं.
आण पटकन. मला एक पिशवी राहिली तिथं वरच आहे बघ. मी जाते खाली. चून पडलंय. गाडी काढते.
हातलं.
हे कुठे आपलं?
हा.
जवळ नको घेऊ, लांब आपलं भाज्यांचं. ते स्टँड इकडे आपला.
बसेल का आपल्या दोन्ही पिशव्यांमध्ये? अगे बाई, इथं ठेव ना. काय होत नाहीये का स्कॅन? साईडला ठेवतो, पण दुसरं करून घ्या.
2196, 2196. नंबर बोलिएगा.
तिकडं ठेव. थांब थोडं, थांबून घेतात. झालं का? याला नाही आहे भाजी आहे ना, ते डायरेक्ट असतात. पुदिना कितीला? 60.
नाही बसणार वाटतं तुला पिशवी.
नाही. काय? हा, 109. नाही, नको. पार्किंग आहे माझी. 866. पाऊस आला म्हणून थांबायला लागलो. मी तर ओली होऊन गेली असते पावसामध्ये. बरं झालं नाही गेली. हा, आता चालले रिलायन्समधून सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आले आणि भरपूर भाज्या, काही स्वस्त होत्या, काही महाग होत्या. तर पावसामुळे काही भाज्या, पालेभाज्या तर मोस्टली महागच होत्या. तर आजचं आमचं भाज्या वगैरे घेऊन आणि त्यातलं आम्ही एक एक पेरू आणि एक पॅकेट घेतलं याचं, हां, इम्पोर्टेड द्राक्ष अव्यांसाठी. तर मग टोटल bill झाले 763. त्या मानाने स्वस्त भेटलं बऱ्याचशा गोष्टी. तर किती आयटम घेतले गं आपण टोटल? भरपूर आयटम घेतले. चला आबांना, पप्पांना दाखव ते कार्ड आणि हे बिल पप्पांकडे दे. तर रिलायन्समध्ये गेल्यानंतर 1-1.5 तास लागतो सगळ्या भाज्या वगैरे सगळं सिलेक्ट करायला अमकं तमकं. तर आपण बऱ्याच 11:30ला गेलो होतो ना, आता 1 वाजता, 11:30, 11:45, 11:45ला गेलो होतो, आता 1 वाजलेला आहे. कारण मोठ्या रिलायन्समध्ये ना वेळच लागतो, कारण बिलिंगला वेटिंग असते, त्याच्यानंतर भाज्या पॅक करायला वेटिंग असते. तर असं सगळ्या गोष्टी असतात. सो चलो, 1 वाजला आहे, ब्लॉग इथेच एंड करते आहे. मला हेच सांगायचं होतं आजच्या ब्लॉगमध्ये की आजचा संडे आहे, त्याच्यामुळं मस्तपैकी लेट उठलो, सगळं आरामात केलं आणि सकाळी सकाळी आव्यांची मस्ती. आता तो झोपतोय, फीड करतोय, झोपेल. तर सकाळी सकाळी आव्यांची मस्ती, मग काकूंचा स्वयंपाक, मग आमचं चहा पाणी, इतकी गडबड सगळं मग तुम्हाला आज मी शेअर केलं आहे. तर चलो, ब्लॉग इथेच एंड करते. Bye bye.